मम्मी, अंडा करी.
खेकडा करी.
हा.
ओके. इथं बघा, 3 ते 4 किलोच्या आसपास आमच्या गावच्या वड्यातले खेकडे आहेत हे आणि हे ना काळ्या पाटीचे खेकडे आहेत. खेकडा वड्यातला असो किंवा नदीतला असो, पण काळ्या पाटीचा जर खेकडा असेल ना तर चवीला खूप छान लागतो आणि याचा रसासुद्धा चवीला खूप छान होतो. ज्याला सर्दी, खोकला, कंबरदुखी असा त्रास असेल ना तर त्यांनी ना एकदा याची कढी जरूर खाल्ली पाहिजे किंवा पिली पाहिजे. इथं ह्या लोकांचे खेकडे साफ करून होत आहेत, साफ करायला घेतलेत ह्या लोकांनी आणि मी आहे ना आतमध्ये जाऊन मसाल्याची तयारी करणार आहे. तर बघा, दोघं जण आहेत साफ करायला आणि भरपूर खेकडे आहेत, दोघांमध्ये वाटणीसुद्धा होणार आहे. पण ह्या लोकांची इथं काम होईपर्यंत मला आतमध्ये जाऊन मसाल्याची तयारी करून घ्यायची आहे. तर आतमध्ये जाते आणि मसाल्याला सुरुवात करते. तर बघा, घरामध्ये आतमध्ये आले मी आणि इथं आहे ना मी कच्चं वाटण घालून आपल्याला खेकड्याची कढी बनवायची. कच्च्या वाटणातली खेकड्याची कढी आहे ना चवीला खूप टेस्टी लागते. अशी कढी आहे ना सर्दी खोकल्यासाठी तर आवश्यक तर आहेच, शिवाय ना ज्यांना आहे ना सारखं सारखं जर कंबरदुखी, पाठदुखीचा त्रास असेल ना तर त्यांच्यासाठी आहे ना अगदी पौष्टिक आहे. आणि इथं काही मी मसाले वापरले तर कच्चेच मसाले घातलेत, जसं की कांदा घातलाय, कोथिंबीर घातली आहे, सुकं खोबरं घातलेलं आहे, आल्याचा तुकडा घातलाय, ओवा घातलेला आहे, थोडंसं जिरं घातलेलं आहे. मसाला आहे ना अगदी व्यवस्थित बारीकसर पाणी न घालता वाटून घ्यायचा आहे. एका साईडला भाकरीसुद्धा माझ्या आहेत ना करून झालेल्या आहेत आणि आता मला बाहेरून आहे ना खेकडे साफ करून दिलेले आहेत. आता खेकडे साफ कसे करायचे याचा व्हिडिओ मी नाही करू शकले, पण मला माझ्या मिस्टरांनी आहे ना खेकडे साफ करून दिलेत. आता ह्या खेकड्याचे आहेत ना आपल्याला नांगे आणि पेंद वेगळं काढायचे. तर शक्यतो बघा जे नांगे असतात ना त्या नांग्याचेच कढी बनवली जाते आणि एखादा अर्धा जर यामध्ये मोठा नांगा जर घातला ना तर त्याने काय होतं, कढी आहे ना थोडीशी घट्टसर बनते, पण ती सुद्धा आहे ना कढी चवीला खूप चांगली लागते. आता मी थोडंसं नांग आणि आहे ना पेंद असं वाटून घेणार आहे. तर हे 3 ते 4 किलोच्या आसपास खेकडे होते, त्याच्यामुळे ना याचा जो सार निघालाय ना तो जास्त निघालाय. तर आता मी आहे ना हा सार आहे ना एकदम वाटून घेतलाय आणि यामध्ये लागेल तसं पाणी घालून आहे ना यामध्ये आपल्याला परत पाणी ॲड करायचं नाही आहे. ज्यावेळेस आपण कढी फोडणीला घालतो त्यामध्ये ना आपल्याला पाणी ॲड नाही करायचं, नाहीतर काय होतं कढीची चव बिघडते. आता ही तर ना मी चाळण घेतलेली आहे. तर गावच्या ठिकाणी किंवा बहुतेक जण काय करतात, जी आपण पीठ चाळायची चाळण असते ना त्यांनी चाळून घेतो, पण असं पीठ चाळायच्या चाळणीनं जर चाळून घेतलं ना तर त्याला बघा वास थोडासा वशाड येतो आणि ती चाळण आहे ना परत आपल्याला पीठ चाळण्यासाठी घेऊ वाटत नाही. म्हणून आहे ना जी आपली दुसरी चाळण म्हणजे माझी रेग्युलरची चाळण न घेता दुसरी चाळण घेतली इथं मी. आणि ह्याला स्ट्रेनर म्हणतात, तर तो स्ट्रेनर घेतला आहे मी. आणि याने ना हातानेच गाळून घेणार आहे. पहिल्यांदा चमच्याने गाळून घेत होते, पण हाताने गाळून घेतल्यानंतर आहे ना थोडंसं बघा जो घट्टसर आहे ना गर असतो ह्यातला, तो आहे ना खाली व्यवस्थित पडला जातो. आणि इथं मदतीला कोणी नाही आहे, पण मी एकटीच करते. शूटसुद्धा चाललं आहे माझं आणि व्हिडिओसुद्धा चाललेला आहे. आता इथं बघा हे चांगलं सगळं आहे ना पाणी गाळून घ्यायचं आहे. यामधला जो चोथ्या आहे ना तो मी परत एकदा मिक्सरला वाटून घेणार आहे, कारण बघा ताजे खेकडे असले ना त्याची चव छान लागते. आणि जस्ट नुसतेच पकडून आणले खेकडे आणि मी लगेच आहे ना त्याची कढी करायला घेतली. अशी ताजी ताजी खेकड्याची कढी आहे ना इतकी सुंदर लागते म्हणून सांगू. आणि चव जर म्हणाल ना कोल्हापुरी भाषेत जर सांगायचं म्हटलं ना तर अगदी भन्नाट अशी चव लागते या कढीची. आता इथं बघा चांगलं आहे ना व्यवस्थित गाळून घेणार आहे. आता मी ह्यातला आहे ना जितकं हाताने दाबता येईल ना तितका यातला चोथ्यातला आहे ना पाणी रस काढून घेणार आहे. आणि इथं बघा मी सगळं पाणी आहे ना गाळून घेतलेले. आता यामध्ये ना मी परत पाणी ॲड करणार नाहीये, त्याच पाण्याची आपल्याला कढी बनवायची आहे. आता कढी थोडीशी जास्त आहे म्हणून टोप थोडासा मोठा घेतला आहे मी. यामध्ये आहे ना 3 ते 4 चमचे तेल घालायचे आपल्याला. कढी चमचमीत बनवायची म्हणून 3 ते 4 चमचे घातलेले आहेत. तुम्ही कमी तेल खात असाल तर कमी घातलं तरी हरकत नाहीये, पण खेकड्याची कढी म्हटलं थोडीशी चमचमीत असली ना तर छान लागते. आता इथं तमालपत्र घातले, तमालपत्र थोडंसं जास्त घातले, 3 ते 4 तमालपत्र घातले आणि एक मसाला वेलची घातलेली आहे. आता जो मसाला आपण सुरुवातीला कच्चा वाटून घेतला होता तो भाजून घ्यायचा आहे. आता हा कच्चा मसाला असल्यामुळे ना लवकर भाजण्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे. मिठामुळं काय होतं ना, कांदा आणि टोमॅटो लसूण घातलाय आपण तो अगदी पटकन असा भाजला जातो. आणि हा सगळा मसाला आहे ना मी हाय फ्लेमवर यातून तेल सुटेपर्यंत भाजून घेते. अगदी 2 ते 3 सेकंद लागतात हा मसाला भाजण्यासाठी, पण मसाला चांगला भाजून घेतला ना तर कढीला आहे ना चव चांगली लागते. तर बघा मसाला चांगला भाजून घेतला आणि यामध्ये ना कोल्हापुरी मी लाल तिखट घालून घेतले. याला मिक्स मसाला सुद्धा म्हणतात, कोल्हापुरी मिक्स मसाला. आता यामध्ये आहे ना पाव चमचा हळद घातलेली आहे. हळद आपण सुरुवातीपासून कुठेही वापरली नव्हती म्हणून डायरेक्ट मी मसाल्यामध्येच घालून घेतली आहे. आणि हा मसाला चांगला परतून परतून घ्यायचा आहे. यामध्येच ना नांग्या घालायच्यात. आता आमच्या इथं तरी नांग्या म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंटद्वारे कळवा. आणि इथंपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. खूप मस्त गावाकडच्या टेस्टी रेसिपी तुमच्यापर्यंत अगदी पटकन पोहोचल्या जातील. आणि हे बघा, हे नांगे आहेत ना चांगले मसाल्यामध्ये तेलावर परतून परतून घ्यायचेत. आणि तुम्हाला आहे ना इथं नांगं आहेत ना बघा थोडंसं नंतर हलताना सुद्धा दिसतील, कारण आपण ज्यावेळेस बघा खेकडे काढतो तर त्यामुळे मध्ये ना थोडासा का होईना पण जीव असतोच असतो. तर इथं बघा थोडेसे आहेत ना तुम्हाला नांगे हलताना दिसले असतील व्हिडिओमध्ये. आणि हे नांगे आहेत ना चांगले परतून परतून घ्यायचेत. आणि असे नांगे आहेत बघा नुसते मसाल्यामध्ये परतलेले नांगे आहेत ना ते सुद्धा छान लागतात चवीला, अगदी डाळ भातासोबत किंवा असे भाकरीसोबत आहे ना नुसते खायला सुद्धा असे मसाल्यातले नांगे सुद्धा छान लागतात. आता यावर आहे ना मी झाकण ठेवणार आहे आणि याची एक वाफ काढून घ्यायची आहे. त्याच्यामुळे काय होईल, नांगे आहेत ना आतून सुद्धा चांगले शिजले जातील. आणि बघा ताजे नांगे असले ना की त्यातनं थोडंसं पाणी रिलीज व्हायला सुरुवात होती आणि नांग्यातलंच हे पाणी बघा सुटलेले. आता यामध्येच आहे ना मी दुसरे आपल्याला कुठलाही मसाला वापरायचा नाहीये, आमचा कोल्हापुरी झणझणीत मसाला वापरला ना तर दुसऱ्या मसाल्याची गरज लागत नाही. आता यामध्येच आहे ना मी जे आपण पाणी काढून घेतलं होतं ते यामध्येच घालून घेणार आहे. आणि मी तुम्हाला दाखवणार आहे, जरी आपण चाळणीनं पाणी गाळून जरी घेतलं ना तरी थोडीशी का होईना यामध्ये खर राहते, त्यासाठी आहे ना थोडासा याचा हात आडवा लावून किंवा ना अगदी संत गतीने ना हे पाणी आपल्याला टोपामध्ये वतायचं आहे. तर बघा यामध्ये गाळ किती राहिला आहे आणि हा गाळ जर आपण असाच घातला ना तर जी कढी बनवतो त्याला आहे ना थोडासाच कचकच कचकच दाताखाली लागते आणि कढीची चव अक्षरशः बिघडते. त्यासाठी ना अगदी हळूवारपणे काढलेलं पाणी यामध्ये घालायचे आणि कढी आपल्याला आहे ना फोडू द्यायची नाहीये. तर गावाकडं कसं करतात, कढी न फोडताय ना कढीला सतत हलवत राहिलं ना तर कढी फुटत तर नाहीच, पण कढी न फोडता पिलात ना तर सर्दी खोकल्यासाठी किंवा आहे ना अगदी अंगातले ना अंगामध्ये ज्याच्या कस नसेल ना तर त्यांच्यासाठी ना अशी बिना फोडता कढी देतात प्यायला. आणि अगदी 2 ते 3 सेकंद झाले इथं मी चांगली कढी आहे ना हाय फ्लेमवर उकळून घेते ती. तर याला आहे ना कलर बघा किती छान आलेला आहे तो. आता मिस्टरांना मी देते कढी न फोडता पिण्यासाठी आणि त्यांना ना थोडेसे म्हटलं नांगेसुद्धा शिजलेत का बघा, तर कढीचा वास इतका सुंदर सुटला ना, खूप टेस्टी झाली ही कढी. आणि काळ्या पाटीच्या खेकड्याची कढी चवीला खूप छान लागते. तुम्ही सुद्धा ना अशी कढी करून बघा आणि तुम्हाला कढी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका.